नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्लॉट बघा कसा आहे. हा विरांग व्हरायटीचा प्लॉट आहे आणि वैशिष्ट्य असं आहे की हा जुन्या बेडवरती लावलेला प्लॉट आहे. तुम्हाला आठवत असेल तर या शेतकऱ्यांच्या सोबत या शेतावरून आपण मागच्या हंगामात एक व्हिडिओ केला होता. त्याच्यामध्ये आपला मल्चिंग पेपर आणि आपल्या सगळ्या या एकूण सर्व्हिसेसबद्दल आपण बोललो होतो. तुम्ही बघा, तोच मल्चिंग पेपर आहे, तसाच बेड आहे, त्याच्यामध्ये काय केलं नाही. हा जुन्या बेडवरची लागवड आहे. पेपरमध्ये होलं घेऊन आम्ही फक्त बेसल डोस भरल्यात. तर मल्चिंग पेपर तुम्ही अजून सुद्धा आहे असा या ठिकाणी आहे आणि प्लॉट पण खूप चांगला आहे. तो काढता येणार इथं. आणि हे सेटिंग दाखव, ग्रोथ. आता विरांगचा सगळीकडे प्रॉब्लेम चालू आहे की विरांगमध्ये खूप दिवस झाले तरी बुडाप सेटिंग नाही झालं. इथं पण पाऊस खूप पडलाय, त्यामुळे खालचा पाला करप्याने गेलाय, पण वरती जी ग्रीनरी आणि सेटिंग हे तुम्ही चांगल्या प्रकारे पाहू शकता. दरेकर सर, तुम्ही काय सांगू शकता मल्चिंग पेपर बद्दल?
मल्चिंग पेपर आम्ही फेब्रुवारी आथरला होता. पेपर अजून एक नंबर आहे. अजून एक वर्ष पुढलं, हे वर्ष जाऊन पुढलं वर्ष चालेल एवढा भारी पेपर आहे.
हा 25
नाही तर 25 मायक्रॉन असून सुद्धा एक पीक काढले तरी उन्हाने किंवा हे एक पीक काढलं तरी त्याचे तुकडे होतात. त्याचे तुकडे नाही, काय नाही, एक नंबर पेपर आहे. 2 वर्ष, अजूनही एक वर्ष नाही काढलं तरी पेपर चालणार आहे पुढल्या वर्षी.
हा मल्चिंग पेपर आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये 25 मायक्रॉनचा सिल्वर ब्लॅक पेपर टाकलेला आहे आणि कंप्लीट 100% व्हर्जिन.